राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी झालेली आहे. तर चला सविस्तर जाणून घेऊ घोषणा कशाबद्दल आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची न्यूज या ठिकाणी समोर आलेली आहे. जो आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता होता तो आता या ठिकाणी वाटप चालू झालेली आहे. तर चला सविस्तर जाणून घेऊ कधी तो मिळणार, कधी तो तुमच्या बँक खात्यामध्ये DBT मार्फत टाकल्या जाणार. सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. अशाच व्हिडिओ बघण्याकरिता आपले यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि कमेंटमध्ये तुमचा जिल्हा आम्हाला नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. तर लगेच सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलं तर चला कमेंट पण करून टाका. तर चला या 15 जिल्ह्यामध्ये व या 5 बँकेमध्ये सर्वप्रथम पैसा जमा होणार. आता इकडे लक्ष द्या शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता या ठिकाणी वाटप चालू झालेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना या 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना व या 5 बँक खात्यामध्ये पैसा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्य सरकारने या 15 जिल्हे निवडलेले आहे. जो पहिला टप्पा होणार आहे तो पहिला टप्पा या 15 जिल्ह्यामध्ये पूर्णपणे या ठिकाणी टाकण्यात येणार आहे आणि मग दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यामध्ये देण्यात येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी आलेल्या आहे, महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. त्या सर्व महत्त्वाच्या अपडेट बघून जावा, अर्धवट ऐकू नका, अर्धवट बघू नका, पूर्णपणे या ठिकाणी व्हिडिओ बघून जा, पूर्णपणे नॉलेज घेऊन जा. 15 जिल्हे कोणकोणते आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, ते तुम्हाला माहीतच होणार आहे. यामध्ये तुमचा जिल्हा येईल की नाही येईल आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. सातवा जो हप्ता आहे नमोचा तो वाटप सुरू फक्त या 15 जिल्ह्यामध्ये झालेला आहे. जो पहिला हप्ता होता तो पहिला हप्ता या 15 जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे. या 5 बँकेमध्ये सर्वप्रथम पैसे जमा केले जातील. तर चला सविस्तर जाणून घेऊ कोणते आहे ते 15 जिल्हे आणि कोणता आहे तो 5 बँक खाते. तर चला आणखीन काय काय मोठमोठे अपडेट पण आलेले आहेत, त्याचबरोबर आपण ते अपडेट पण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून टाका, कारण की तुम्हाला असेच व्हिडिओ बघण्याकरिता हा मी तुम्हाला व्हिडिओ टाकत जाईल. त्यामुळे सबस्क्राईब करणं खूपच जरुरी आहे. तर चला सविस्तर अपडेटला सुरुवात करूया. आता शेतकरी मित्रांनो या ठिकाणी बघा, बऱ्याच शेतकऱ्यांना माहीतच नाही नमो शेतकरी योजना, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना काय आहे. तर त्यांना सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना महाराष्ट्र सरकारने 2023 ते 2025 पासून सुरू केली होती. यात पात्र शेतकऱ्यांना दर वर्षाला 6,000 रुपये 3 हप्त्यामध्ये दिले जात होते. प्रत्येकी 2,000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये DBT मार्फत पद्धतीने जमा करण्यात आलेले होते. पण आता यामध्ये वाढ केलेली आहे. तर ती वाढ काय आहे ती पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ अर्धवट बघू नका, पूर्ण नॉलेज घ्या. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा डाऊट होता, तो डाऊट पण या ठिकाणी क्लिअर झालेला आहे. नमो शेतकरी योजना, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना महाराष्ट्र सरकारने 2023 2024 पासून सुरू केलेली होती. यात पात्र शेतकऱ्यांना दर वर्षाला 6,000 रुपये 3 हप्त्यामध्ये प्रत्येकी 2,000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये DBT मार्फत टाकल्या जात होते. तर तुमचा हा प्रश्न असेल तर तुम्ही इथंच सोडून टाका, कारण की शेतकरी योजनेमध्ये तुम्हाला 2000 रुपये दर हप्त्याला मिळतात. आता यो तुमचा प्रश्न संपला असेल तर सांगू इच्छितो की आता तुम्हाला हे जे 2000 रुपये आहे, जो एक हप्ता आहे तो एक हप्ता तुम्हाला या ऑगस्ट महिन्यामध्ये भेटणार आहे आणि तो 15 जिल्ह्यामध्ये वाटप चालू पण झालेला आहे. तेच 15 जिल्हे आणि ते 5 बँका आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. आणि कोणत्या त्या 15 जिल्हे आहे जे जिल्हे या ठिकाणी धरण्यात आलेले आहे, जे जिल्हे सर्वप्रथम पहिल्या टप्प्यामध्ये चालू करण्यात आलेले आहे, त्या जिल्ह्यामध्ये पैसा वाटप चालू झालेला आहे. तर चला ते सविस्तर बघूया 15 जिल्हे कोणते आहे. तर चला या ठिकाणी करूया आपण त्या 15 जिल्ह्याला सुरुवात आणि बघूया वेगवेगळी नवीन नवीन याबद्दल नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची अपडेट या ठिकाणी सविस्तर आपण बघू काय काय अपडेट आलेली आहे. आज दिनांक 11/7/2025, आज दिवसभर सोमवारच्या रोजीची अपडेट आपण या ठिकाणी बघणार आहोत. यामध्ये काय काय सरकारने मोठमोठे निर्णय घेतलेले आहेत ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका. तर चला आता बघा, काळजीपूर्वक बघा शेतकरी मित्रांनो, ताजा अपडेट. महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी योजनेसाठी नवीन निधी मंजूर केलेला आहे. आता इकडे लक्ष द्या, महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधीसाठी नवीन मंजूर केलेला आहे, म्हणजेच निधी तुमच्यासाठी या ठिकाणी नवीन मंजूर करण्यात आलेला आहे. असून सुमारे 93 लाख शेतकऱ्यांना हप्ता मिळण्याची शक्यता या ठिकाणी आहे. या ठिकाणी लक्ष द्या, 93 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभ मिळणार आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा. काही शेतकऱ्यांचे मागील हप्ते तांत्रिक अडचणीमुळे या ठिकाणी बंद झाले होते, तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो त्यांनी जवळच्या कृषी कार्यालयात संपर्क साधा. आता इकडे लक्ष द्या, ज्या शेतकऱ्यांचे काही तांत्रिक अडचणीमुळे हप्ते बंद होते, त्यांचे बंद केलेले होते काही तांत्रिक अडचणीमुळे, तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, शेतकऱ्यांनो तुम्ही तुमच्या जवळच्या कृषी कार्यालयामध्ये संपर्क साधा आणि त्यांना तुमची अडचण सांगा, ते नक्कीच तुमची अडचण दूर करतील. लवकरात लवकर तुमच्या जवळच्या कृषी कार्यालयामध्ये संपर्क लवकरात लवकर साधून घ्या. आता निधी मंजूर केलेला आहे. आता सुमारे 93 लाख शेतकऱ्यांना हप्ता मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवलेली गेलेली आहे. तर चला समोरची अपडेट बघू. ते 15 जिल्हे पण आपल्याला बघणं खूप गरजेचे आहे. ते 15 जिल्हे बघूया, त्या 5 बँका बघूया का वाटप चालू झालेलं आहे त्या 15 जिल्ह्यामध्ये. पहिला टप्पा त्या 15 जिल्ह्यामध्ये चालू झालेला आहे आणि त्या 5 बँकेमध्ये सर्वात प्रथम पैसा येणार. त्या 5 बँका पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर चला सविस्तर बघू.
आता ही अपडेट काळजीपूर्वक बघा शेतकरी मित्रांनो. नमो शेतकरी योजना शेतकऱ्या बांधवांसाठी खुशखबर. या ठिकाणी बघा, शेतकरी बांधवांसाठी खुशखबर. महाराष्ट्रातील सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना याचा हप्ता, जो या योजनेचा हप्ता आहे तो तुम्हाला लवकरात लवकर जमा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली गेलेली आहे. आता मी तुम्हाला वाचून सांगतो. शेतकरी बांधवांसाठी मोठी खुशखबर. महाराष्ट्रातील नमो शेतकरी योजना महासन्मान निधी योजनेचा हप्ता लवकरच जमा होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक आर्थिक मदत मिळते. या लेखनात आपण हप्ता, तारीख, पात्रता आणि ताज्या अपडेट जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला माहीतच आहे, शेतकऱ्यांना आता खुशखबर आहे. या ऑगस्ट महिन्यामध्ये शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळायला सुरुवात झालेली आहे आणि ती सुरुवात त्या 15 जिल्ह्यामध्ये त्या 5 बँकेमध्ये लगेचच चालू केलेली आहे. पहिला टप्पा त्या 15 जिल्ह्यामध्ये आहे. आपण लवकरात लवकर वळूया त्या 15 जिल्ह्याकडे. तो 15 जिल्हे आपण डिस्कस करूया. त्या 15 जिल्ह्यामध्ये वाटप चालू झालेली आहे. तुमचा नाव त्या जिल्ह्यामध्ये येतं का? तुमचं जिल्ह्याचं नाव त्या 15 जिल्ह्याच्या लिस्टमध्ये येते का? ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुम्हाला लगेच मी ती 15 जिल्ह्याची लिस्ट या ठिकाणी टाकतो, तुम्ही बघून आम्हाला सांगा. त्या 15 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता या ठिकाणी वाटप चालू झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण त्या जिल्ह्यामध्ये आहे का? तुम्ही पण पहिल्या टप्प्यामध्ये उत्तीर्ण झाले का? आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तर चला, मी तुम्हाला कळवित होतो 15 जिल्हे. तर चला बघूया ते 15 जिल्हे कोणते आहे, ज्या पहिल्या 15 जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम पहिला टप्पा त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा करण्यास सुरुवात केलेली आहे राज्य सरकारने. तर चला वळूया त्या 15 जिल्ह्याकडे. आता हे बघा, या जिल्ह्यामध्ये वाटप चालू झालेले आहे. पहिला जिल्हा यामध्ये वाटप चालू झालेलं आहे. आजच राज्य सरकारने डीबीटीचं बटन दाबलेलं आहे. आता या जिल्ह्यामध्ये पैसा वाटप झालेला आहे. आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 48 घंट्याच्या आत त्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी मार्फत पैसा येणार आहे. आता डीबीटीचं बटन राज्य सरकारने आज दाबलेलं आहे, त्यामुळे या शेतकऱ्यांना 48 घंट्याच्या आत यांच्या बँक खात्यामध्ये यांना पैसा दिसणार आहे. कारण की जेव्हा राज्य सरकार डीबीटी मार्फत पैसा टाकतं तेव्हा डीबीटीचं बटन दाबल्यानंतर 48 घंट्याच्या आत त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसा येतो. डीबीटीचं बटन दाबल्याच्या नंतर 48 घंटा लागतो, तेव्हा पैसा बँक खात्यामध्ये येतो. तर चला सविस्तर जाणून घेऊ कोणत्या राज्यातील सरकारने डीबीटीचं बटन दाबलेलं आहे. तर चला, पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये राहत असाल तर आता राज्य सरकारने या जिल्ह्यासाठी डीबीटीचं बटन दाबलेलं आहे. लवकरात लवकर 48 घंट्याच्या आत तुमच्या बँक खात्यामध्ये डीबीटी मार्फत बँक खात्यामध्ये पैसा जमा होणार आहे. नाशिक, जर तुम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्ही खूप आनंदी व्हा, कारण की तुम्ही पण पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी गृहीत धरण्यात आलेले आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये आज राज्य सरकारने डीबीटीचं बटन दाबलेलं आहे. तुम्हाला 48 घंट्याच्या आता पैसा या ठिकाणी जमा दिसन. दुसरा तिसरा आहे बीड, बीड नंतर पैठण, पुणे, नागपूर, जालना, परभणी, लातूर. जर तुम्ही पण या सर्व जिल्ह्यामध्ये राहत असेल, जर यामधील तुम्ही कोणत्या पण एका जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी आनंददायक आणि दिलासादायक बातमी ठरू शकते, कारण की आता राज्य सरकारने पहिल्या टप्प्यासाठी या काही जिल्ह्यांना नोंदविले आहे, लिस्ट काढलेली आहे या जिल्ह्याची. आता या जिल्ह्यामध्ये डीबीटीचं बटन दाबलेलं आहे. आता या जिल्ह्यांसाठी डीबीटीचं बटन राज्य सरकारने दाबून ठेवलेलं आहे. आता 48 घंट्याच्या आत यांच्या बँक खात्यामध्ये यांना पैसा दिसणार आहे. नमोचा सातवा हप्ता आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर यांच्या बँक खात्यामध्ये पैसा दिसणार आहे, कारण की आता राज्य सरकारने डीबीटीचं बटन दाबलेलं आहे. आता भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.